कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच स्थापन होत आहे. त्या अनुषंगाने कोल्हापूर शहरामध्ये वकील मंडळी तसेच न्यायालयीन कामकाज पाहणारे कर्मचारी व अधिकारी हे कोल्हापुरात स्थायिक होणार आहेत. त्यांना राहण्यासाठी फ्लॅटचे दर कोणत्याही परिस्थितीत वाढवले जाणार नाही, अशी माहिती औरंगाबादचे न्यायमूर्ती टी व्ही नलवडे, माजी न्यायमूर्ती, क्रेडाई अध्यक्ष के पी खोत, रत्नेश शिरोळकर, हॉटेल मालक संघ यांनी कोल्हापुरात झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापुरात सर्किट बेंच होत आहे, याचा गैरफायदा काही बिल्डर फ्लॅटच्या जागेच्या दरात भरमसाठ वाढ केली जाणार असा मेसेज पसरवत आहेत, तो चुकीचा असून कोणत्याही परिस्थितीत फ्लॅटचे दर वाढवणार नसल्याचं सांगण्यात आलंय.
आम्ही या ठिकाणी सरांच्या आश्वासनाला, सरांच्या आव्हानाला किंवा सरांच्या तळमळ जी आहे की कोल्हापूरमध्ये येणाऱ्या प्रत्येक वकिलांना किंवा प्रत्येक ह्या खंडपीठामुळं येणारी जी काही संधी आहे ही पूर्ण होण्यासाठी येणाऱ्या माणसाला कुठल्याही वेगळ्या पद्धतीनं दर हे सांगितले जाणार नाहीत, मार्केट अनाठाई वाढवलं जाणार नाही. तसेच बिल्डर असोसिएशन ही त्यांच्या त्यांचे प्रोटोकॉल खूप चांगल्या पद्धतीनं पाळतील, पण मार्केटमध्ये असणाऱ्या इतर जे मालक म्हणून असणारे सर्व घरमालक आहेत, ऑफिसचे मालक आहेत, यांना यानिमित्त माझं सांगणं आहे की मार्केटमध्ये खूप मोठी तफावत तयार झाली होती, ती या खंडपीठाच्या मार्फत मा मार्गामुळं सुकर झालेली आहे. अवेलेबिलिटी ही राहणार आहे. तुम्ही तुमच्यासमोर असणारी संधी ही खूप काही डिमांड आहे म्हणून खूप दर वाढवून किंवा देण्यामध्ये विलंब करू नका. आलेल्या संधीचं योग्य दरामध्ये सोनं करून आलेल्या माणसाला कोल्हापूरचा खऱ्या अर्थानं पाहुणचार दाखवावा. आम्ही क्रीडाई क्रेडाई प्रमाणे मीही आपल्याला सांगू इच्छितो की ब्रोकर्स असोसिएशन चुकीच्या पद्धतीचे कुठले मेसेजेस लोकांमध्ये पसरवणार नाही. योग्य दर, योग्य गाईडलाईन लोकांना देईल व आलेल्या लोकांची ऑफिसेस व्यवस्थित होतील, आलेल्या लोकांना घरं कशी व्यवस्थित मिळतील आणि लवकरच कोल्हापूरचं सर्किट बेंचचं खंडपीठाचं इथंच स्वप्न देखील गवई साहेबांच्या कार्यकालात पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि तोपर्यंत आचारसंहिता पाळणं ही प्रत्येक कोल्हापूरच्या नागरिकाची जबाबदारी आहे.
मी इथं क्रेडाईचे अध्यक्ष तसेच ब्रोकर संघटनेचे अध्यक्ष आणि हॉटेल मालक संघा संघाचे अध्यक्ष यांना इथं आव्हान करण्यासाठी आलो होतो की इथून पुढं क्रेडाईच्या ज्या बिल्डर डेव्हलपर आहेत त्यांनी लोकांची अशी गैरसमजूत करून देऊ नये किंवा होणार नाही अशी खात्री करावी की भविष्यात फक्त हा सर्किट बेंच इथे येतं म्हणून प्रॉपर्टीचे भाव वाढतील, ते वाढणार नाही, त्यांनी कबूल केलेलं आहे. ते तुम्हाला स्वतंत्र बाईट देतील. कधी भाव वाढणार नाही. त्यांच्याकडे प्लॉ फ्लॅट्स उपलब्ध आहेत आणि ते फ्लॅट्स पूर्ण संपेपर्यंत, बरेच हजार आहेत, ते संपेपर्यंत ते भाव वाढवणार नाहीत असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. ते तुम्हाला स्वतः आश्वासन देतील.
मुंबई हायकोर्टचं सर्किट बेंचचं उद्घाटन होते.
आणि हे उद्घाटन होत असताना या ठिकाणी बाहेरून बरेचसे दोनशे वकील या ठिकाणी आज प्रॅक्टिसला येणार आहेत. त्या लोकांना ऑफिससाठी जागा, राहण्यासाठी फ्लॅट अशा गोष्टी लागणार आहेत आणि अशा पद्धतीचे फ्लॅट आणि जागा आमच्या क्रीडाच्या मेंबराकडं भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, त्यामुळं ती त्यांना मिळू शकते. परंतु एक निगेटिव्ह मेसेज ह्या ठिकाणी काही लोकांच्याकडून पसरवला गेला की हे फ्लॅटचे किंवा कमर्शियल जागेचे रेट हे चुकीच्या पद्धतीनं काहीतरी वाढवले किंवा एकदम जादा वाढवले, तर आमच्या सभासदापैकी कुणी अशा पद्धतीचे दर काही वाढवले नाहीत. जर का आमच्या सभासदाकडून जर दुसऱ्याने कुणी घेतलेले असेल, म्हणजे बाहेरचे जे ग्राहक आहेत त्यांनी, आणि त्यांनी जर परस्पर काही असे दर वाढवले असतील तर त्याची आम्हाला कल्पना नाही, पण आमचे सभासद वाढवणार नाही. योग्य किमतीत आपली फ्लॅट आणि आपले जे काही कमर्शियल प्रॉपर्टी त्यांच्या ऑफिससाठी असेल ते योग्य किमतीतच देणार. याबाबतचं मी आव्हान आमच्या सर्व सभासदांना करणार आहे, आमच्या मंथली मिटिंगमध्ये बी करणार आहे आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून बी करणार आहे. आणि शंभर टक्के सरांनी जे आव्- आम्हाला आश्वासन आम्ही सरांना या ठिकाणी किंवा तुम्हाला सगळ्यांना मी देतो की आमचे जे क्रीडाचे मेंबर आहेत ते प्रत्येक गोष्टीचा प्रोटोकॉल पाळणारे मेंबर आहेत आणि या सर्किट बेंचच्या आनंदाच्या प्रत्ययात, कारण हे सर्किट बेंच हे भविष्यासाठी फार मोठं आपल्या कोल्हापूरच्या प्रगतीचं एक बेंचमार्क आहे. त्याच्यामुळं कृत्रिम भाडेवाढ आमच्या सभासदांकडून कुठल्याही पद्धतीनं आम्ही करून कुणाची छळवणूक आणि पिळवणूक करणार नाही. योग्य भाव आहे तो योग्य भाव घेऊनच आम्ही त्यांना ते देऊ.